Akola कृषी उत्पन्न बाजार समितीत सोयाबीनच्या हमीभावापेक्षा कमी दर दिल्याच्या आरोपावरून एका शेतकऱ्याने मोठा गोंधळ घातलाय. मद्यधुंद अवस्थेत तो इतरांच्या मालाच्या ढिगाऱ्यावर चढून ओरडू लागला. त्यानंतर कर्मचाऱ्यांनी त्याला बाहेर काढलं.
माल काय कोणता खराब आहे का? कोण माल? माया माल खराब नाही आहे. अरे माया माल खराब नाही आहे.
Akola कृषी उत्पन्न बाजार समितीत आज सोयाबीनच्या दरांवरून अनपेक्षित गोंधळ उडाला. बाजारात चालू असलेल्या हाररासी प्रक्रियेदरम्यान एका शेतकऱ्याने हमीभावापेक्षा कमी दर दिल्याचा आरोप करत संताप व्यक्त केला. तो मद्यधुंद अवस्थेत असल्याचं सांगितलं जात असलं तरी त्याचा प्रश्न स्पष्ट होता. हमीभाव ठरलेला असताना त्यापेक्षा कमी किमतीत सोयाबीन का घेतलं जात आहे? हा शेतकरी स्वतःचा माल नसलेल्या एका ढिगाऱ्यावर चढून मोठ्याने ओरडू लागला. तपासात असं समोर आलं की बाजार समिती परिसरात त्याचा सोयाबीनचा ढिगारा नव्हताच. तो कोणत्या तरी परिचितासोबत बाजारात आला होता. मात्र परिस्थितीचं गांभीर्य लक्षात न घेता त्याने इतर व्यापाऱ्यांवर आणि समितीवर लाच घेतली असल्याचे आरोप सुरूच ठेवले. काही वेळ गोंधळ वाढल्यानंतर बाजार समितीच्या कर्मचाऱ्यांनी हस्तक्षेप केला. त्यांनी संबंधित शेतकऱ्याला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण तो ऐकण्याच्या स्थितीत नसल्याने कर्मचाऱ्यांनी त्याला परिसरातून बाहेर काढलं. या प्रकारानंतर बाजार समितीत उपस्थित इतर शेतकऱ्यांमध्येही चर्चा रंगल्या. काहींनी हमीभावाच्या अंमलबजावणीत पारदर्शकता असावी अशी मागणी पुढे केली. मात्र बाजार समिती प्रशासनाने गोंधळ घालणाऱ्या शेतकऱ्याविरोधात कारवाईचे संकेत दिले असून संपूर्ण प्रकरणाचा अहवाल तयार करण्यात येत आहे.